निसर्ग ऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचं निधन आज झालं. त्यांच्या निधनामुळं मान हेलावून गेलं. स्थितप्रज्ञ माणसाची पावलं जशी जमिनीवर उमटत नसतात, तशीच पक्ष्यांची पावलंसुद्धा आकाशात उमटत नाहीत. त्यांच्या जंगलाचं देणं या पुस्तकातून ही ओळ अंतःकरणाला जाऊन भिडते आणि निसर्गाशी एकरूप व्हायला आपण ती साहित्यकृती वाचत असताना आपण निसर्गाशी एकरूप व्हायला लागतो. किती बारीक असं निरीक्षण पक्ष्यांचं त्यांचं होतं. या निसर्गाशी तादात्म्य भाव बाळगून, या निसर्गाशी एकरूप होऊन या ऋषीनं खरंच त्या अरण्यामध्ये अनन्यसाधारण असं काम केलं. आपल्या वनसेवेमध्ये विविध भागांमध्ये, विविध अरण्यांमध्ये, विविध डोंगरांमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना या निसर्गाशी एकरूप होऊन, या संस्कृतीशी एकरूप होऊन, पक्ष्यांच्या संस्कृतीशी एकरूप होऊन त्यांचं अनन्यसाधारण असं वेगवेगळी पक्षी कशी आकाराला येतात, त्यांची संस्कृती कशी आकाराला येते. इव्हन मारुती चितमपल्ली यांनी त्यांच्या बोली भाषेला सुद्धा गवसणी घातली. त्यांचा आवाज कसा आहे, त्या आवाजातून त्यांना काय प्रतीत करायचं आहे, म्हणजेच पक्ष्यांची भाषासुद्धा मारुती चितमपल्ली यांना या ठिकाणी अवगत झाली होती. माणसांच्या बाजारात माणसांची भाषा माणसांना कळत नाही मंडळी, तर अरण्यामध्ये जाऊन या मुक्या प्राण्यांकडून, या पक्ष्यांकडून, त्यांच्या किलबिलाटा किलबिलाटांकडून बऱ्याचशा गोष्टींचं बारकाईनं निरीक्षण करून एका विवेक विवेकी रूपानं त्या ठिकाणी त्या पक्ष्यांशी संवाद साधण्याचा काम आपल्या आयुष्यभर मारुती चितमपल्ली यांनी केलं. अगदी त्या पक्ष्यांचं वागणं कसं आहे, त्या पक्ष्यांचा निसर्गामध्ये त्यांचा संचार कसा आहे, त्या पक्ष्यांशी एकरूप होऊन, त्या पक्ष्यांसोबत जगून एक नवं चैतन्य या पुस्तकाच्या साहित्याच्या रूपानं निसर्गप्रेमी, निसर्ग ऋषी अशी अनेक बिरुदावली मारुती चितमपल्ली यांना देता येतील. त्यांच्या जाण्यानं आज साहित्य विश्वाला फार मोठा या ठिकाणी धक्का पोचलेला आहे. या साहित्यकृती अजरामर राहतील. त्यांच्या रूपानं आपल्यावर ते संस्कारही सुद्धा होत जातील. त्यांच्या साहित्यकृतीमध्ये सांजवात, रानवाटा, वनचर, पक्षी जगत अशा विविध साहित्यकृती आकाराला आलेल्या आहेत. महाराष्ट्राचा साहित्य पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेला आहे. तद्वतच गदिमा पुरस्कारसुद्धा त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. राज्य शासनाचा वनगौरव पुरस्कारसुद्धा त्यांना देण्यात आलेला आहे. आणि दोन हजार वीसमध्ये सोलापूर येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदसुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. त्यांच्या या जाण्यानं साहित्य विश्वाची फार मोठी हानी झाली. ही हानी भरून काढता येणार नाही. असा निसर्ग ऋषी परत जन्माला येतो किंवा नाही ही सुद्धा शंका आहे. पण या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जगून या निसर्ग ऋषीनं या मातीला पाव पावन केलं, या मातीला नवा सुगंध दिला, या पक्ष्यांची भाषा पुस्तकांमध्ये मांडून आमच्यापर्यंत त्यांनी ती साकारली. हे विश्व, या विश्वामध्ये घडणाऱ्या त्या गोष्टी आणि त्या गोष्टीशी तादात्म्य भाव पावणारे मारुती चितमपल्ली निश्चितच या चराचराच्या आणि या पानांमध्ये सळसळणाऱ्या वेगवेगळ्या आवाजांच्या, पक्ष्यांच्या स्वरूपानं, पक्ष्यांच्या रूपानं ते निश्चितच आमच्यासोबत सदैव राहतील. हीच खरी त्यांना श्रद्धांजली असेल. नमस्कार.